नमस्कार, मी निलाक्षी काळेसालके. मातृगंधच्या छान छान गोष्टीमध्ये आपण ऐकणार आहोत बाबांची भाषा, फारुख एस काझी. रात्रीची वेळ. दवाखान्यातला आयसीयू विभाग खूपच शांत वाटत होता. काचेच्या बंद दारात पेशंट जीवन मरणाशी झुंजत होते. बाहेर आवाज येत नसला तरी लाल दिव्यांची होणारी मंद उघडझाप मनात भीती निर्माण करत होती. रात्रीच्या शांत अंधारात वॉर्डातले मंद दिवे जळत होते. वॉर्ड बॉय किंवा एखादी नर्स तिथून येताना जाताना दिसत होते, तेवढीच काय ती हालचाल. शांत वातावरणात कुणाच्या तरी दबक्या हुंदक्यांचा आवाज येत होता. कुणीतरी रडताना आपला आवाज बाहेर पडू नये म्हणून आटोकाट प्रयत्न करत होतं. सारंग, काय झालं बाळा, असा का रडत बसलाय? आता बाबा ठीक आहेत आणि तीन चार दिवसात डिस्चार्ज पण मिळेल. मग बाबा घरीच येणार आहेत की. आईने सारंग जवळ बसत त्याला पोटाशी धरलं. आता तर त्याचा बांधच फुटला. तो मोठ्याने रडू लागला. मघापासून दाटलेला हुंदका बाहेर पडला. तो हंबरडा फोडून रडू लागला. एक नर्स कोण रडतंय ते पाहायला आली. श्श, इथं आवाज नको, खाली जावा, नर्सने सूचना केली. आईने सारंगचे डोळे पुसले, त्याला थोडं पाणी प्यायला दिलं. पाठीवरून हात फिरवत फिरवत ती त्याला गप्प हो, रडू नको असं समजावून सांगत होती. सारंग मात्र अजूनही मुसमुसत होता. डोळे लाल झाले होते. पापण्या पाण्यामुळे एकमेकींना चिकटल्या होत्या. अवघ्या सहावीत शिकणारा सारंग, समजूतदार, हुशार, चौकस आणि धाडसी पोरगा. पण आज तो पूर्णपणे कोलमडून गेला होता. त्याच्या बाबांना अपघात झाला होता आणि त्यात ते खूप गंभीर जखमी झाले होते. कानाला आणि गळ्याला मोठी इजा झाली होती. खूप रक्त गेलं होतं. सारंग पुन्हा बाबांची आठवण काढून रडत होता. त्याला बाबा आठवत होते. जन्माला आल्यापासून ते आजवर त्यांनी त्याच्यासाठी जे जे काही केलं ते ते त्याला आठवत होतं. बाबांचा खांदा म्हणजे त्याचा आवडता पिकनिक स्पॉट होता. खांद्यावर बसून इतरांना न दिसणाऱ्या गोष्टी दिसायच्या. समुद्रावर गेल्यावर खांद्यावरून मावळणारा सूर्य आणखी जवळ वाटू लागायचा. बाबा गाडीत गाणी म्हणायचे, ओरडायचे, गोंधळ घालायचे. त्याचे मित्र त्याला नेहमी म्हणायचे, तुझे बाबा अजून लहानच आहेत, किती ओरडतात बाप रे, आणि गाणी तर सारखीच म्हणत असतात. यावर सारंग हसायचा. मुलं आपल्या बाबांना नावं ठेवत आहेत असं त्याला कधी वाटलंच नाही. उलट त्याला वाटायचं, मित्रांचे बाबा नेहमी गंभीर असल्यामुळे त्यांना माझे बाबा नमुना वाटत असणार, कार्टून वाटत असणार, मज्जा, असा विचार करून तो मनोमन हसून घ्यायचा. हे सर्व आठवून त्याला आणखीनच रडू येत होतं. डोळे सुजले तरी पाणी काही हटेना. तो अगदीच तान्हा असल्यापासून बाबा त्याची काळजी घेत होते. सारंग हे नावही त्यांनीच ठेवलं. त्यांचं आवडतं गाणं राजा सारंगा माझ्या सारंगा, त्यावरून सारंग हे नाव.
बाबा रात्र रात्र सारंगला खांद्यावर टाकून थोपटत थोपटत झोपवत असायचे. अंगाई गायचे. आवाज फारसा चांगला नसला तरी गायचे. कुणी जर म्हटलं तुझा आवाज तितकासा चांगला नाही, तेव्हा बाबा खिदळत नाचत नाचत गायचे. ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए या ना आए गाना चाहिए, असे कलंदर बाबा. पण ते आज जखमांच्या विळख्यात होते, वेदना झेलत होते. सकाळ झाली. खिडकीतून किरणांनी हळूच प्रवेश केला. सकाळच्या सफाई आणि डॉक्टर व्हिजिटची तयारी सुरू होती. काही ट्रेनी डॉक्टर आधी तपासणी करायला आले. मुख्य डॉक्टर थोड्या वेळाने येणार होते. सारंग रात्रभर झोपला नव्हता. आईला झोपलेलं पाहून तो बाबांना ठेवलं होतं त्या वॉर्डकडे गेला. आत प्रवेश नव्हता, पण काचेच्या दरवाजातून त्याला बाबांचा बेड दिसत होता. बाबा अजूनही शांत पडून होते. शेजारची मशीन सतत बीप बीप असा आवाज करत चालली होती. बाबांना इतकं शांत बसलेलं त्याने कधीच पाहिलं नव्हतं. जीव कासावीस होत होता. त्याच्या श्वासांनी काचेवर पांढुरकं धुकं जमत होतं, विरत होतं, पुन्हा जमत होतं. मुख्य डॉक्टर व्हिजिटला आले तोवर आई उठली होती. आई आत गेली. सारंगला बाहेरच थांबवलं. त्याच्या मनाची घालमेल होत होती. आत डॉक्टर नेमकं काय सांगत असतील? काय झालं असेल बाबाला? काल कुणीतरी बाबांना अपघात झाला आहे असं कळवलं. कुठे, कसा, कशामुळे काहीही ठाऊक नव्हतं. त्यांना इथं दाखल केलं गेलं. आईसोबत सारंगही इथे आला. आल्यापासून तो सतत रडत होता. बाबांच्या आठवणी सतत दाटून येत होत्या. आई बाहेर आली. तिच्या डोळ्यात पाणी होतं. सारंगच्या काळजात चर्र झालं. बाबाला काही झालं तर नाही ना? आई का रडत आहे? आई काय झालंय? तू का रडतीये? बाबांना काही झालंय का? आईने दुपट्ट्याने आपले डोळे पुसले. स्वतःला सावरलं. हे बघ सारंग, बाबा ठीक आहेत. लवकरच ते बरे होतील. पण बोलता बोलता आई अडखळली. पण काय? सारंगचा आवाज गंभीर झाला. पण पण बाबा काही ऐकू आणि बोलू शकणार नाहीत. त्यांच्या दोन्ही कानांना आणि स्वरयंत्राला इजा झालीये. एवढं बोलत असताना आईचा गळा दाटून आला. तिने दुपट्टा डोळ्यांना लावला. सारंगला सर्व काही समजून चुकलं. त्याने डोळे पुसले. बाबा ठीक आहेत ही गोष्ट त्याच्यासाठी सर्वात महत्वाची होती. त्याने आईची समजूत काढली. रडू नकोस, बाबा ठणठणीत आहेत. ऐकणं आणि बोलण्याचं बघू नंतर. आईने नवलाने सारंगकडे पाहिलं. रात्रभर रडणारं पोरगं आता एकदम समजूतदारपणे बोलू लागले, एखाद्या पोक्त व्यक्तीसारखं. सारंग उठला. काचेच्या दारातून एकदा बाबांकडे पाहिलं. काही काळजी करू नका बाबा. तुमचा राजा सारंग आहे. तो करील काहीतरी. तुम्ही लवकर बरे व्हा आणि घरी या. सारंगच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती.
आईसोबत त्याने खालच्या हॉटेलात नाश्ता केला, दूध घेतलं. इतक्यात त्याचा मामा आला. आई आणि मामा बोलत होते. पैशांची तजवीज चालली होती. सारंग काहीतरी वेगळाच विचार करत होता. त्याने मामाकडे मोबाईल मागितला. मामा, तुझा मोबाईल देतोस का? थोडं काम आहे. आणि आई, मला दहा रुपये दे, माझे सगळे पैसे घरीच विसरले. आईला सारंगच्या वागण्याचा काहीच उलगडा होईना. तिने थोडं त्रासूनच पैसे दिले. सारंग दुकानातून काही कोरे कागद आणि स्केच पेन घेऊन आला. वॉर्डच्या कोपऱ्यात एक टेबल होतं. तिथं बाकड्यावर बसून सारंग काहीतरी करत होता. इतक्यात मामा तिथं आला. सारू, मोबाईल दे, मला फोन करायचे आहेत. सारंगने ओके म्हणून मोबाईल दिला. आई, तुझी कामं झाली असतील तर मला तुझा मोबाईल देतेस का? आई आधीच वैतागली होती. अरे, इथं बाबा आजारी पडलेत आणि तुला मोबाईल खेळायचं सुचते, वेडा झालाय का? सारंग शांतच होता. तो पुन्हा जागेवर जाऊन बसला, शांत. आई, मी वॉशरूमला जाऊन येतो असं म्हणून सारंग वॉर्डच्या टोकाला असलेल्या वॉशरूमकडे गेला. आई कुणाला तरी फोन करत होती. पैसे जमवणं गरजेचं होतं. तिने फोन बंद केला आणि टेबलावर ठेवलेला कागद पाहिला. कसल्याशा खाणाखुणा चितारल्या होत्या आणि त्याखाली इंग्रजी मराठी शब्द लिहिलेले होते. आईच्या डोक्यात काहीच येईना. ती पुन्हा पुन्हा त्या खुणांकडे पाहत होती. इतक्यात सारंग आला. सारंग, हे काय रे? काय करत बसलाय तू हे? आईने थोडं नाराजीच्या सुरातच विचारलं. सारंग खाली बसला. आई, ती खुणांची भाषा आहे आणि ही आहे लेखनाची इंडियन साईन लँग्वेज. बाबांना ऐकू आणि बोलता येणार नाही तेव्हा त्यांच्यासाठी एक नवीन भाषा शिकावी लागणार आहे. ते कसे माझी बोबडी भाषा शिकले होते, मी काय बोलतोय हे त्यांना लगेच कळायचं. आता मी शिकणार त्यांच्यासाठी आणि त्यांनाही शिकवणार. अरे, आपण कागद पेन वापरू शकतो. हो, पण ते फक्त घरात. बाहेर आपण प्रत्येक वेळी कागद घेऊन नाही जाऊ शकणार आणि बाबांनाही ते थोडं ऑड वाटेल. त्यांना ऑड वाटू नये म्हणून ही बाबांची भाषा शिकून घेऊया आणि बाबांनाही शिकवूया. आईने सारंगला मिठीच मारली. डोळे घट्ट मिटून घेतले. डोळ्यातून पाणी ओघळलं. सारंग मात्र ठाम होता. आपले बाबा लवकरच बरे होतील, पहिल्यासारखी मस्ती करतील याचा त्याला पूर्ण विश्वास होता. तुझे बाबा तुझं नेहमी कौतुक का करतात ते आज समजलं. हा घे मोबाईल आणि उरलेल्या खुणा पूर्ण कर. सारंगने मोबाईल घेतला आणि उरलेल्या खुणा काढून मोबाईल आईला परत दिला. बाबा घरी येईपर्यंत मला ही भाषा शिकून घ्यावीच लागेल. घरी गेल्यावर बाबा आणि आई दोघांनाही ती शिकवावी लागेल. मनोमन असा विचार करून त्याने तयारी सुरू केली. बाबांची भाषा त्याला हाकारत होती. धन्यवाद.